जास्त भावनिक होऊ नका, अशाने कोणीही किंमत देणार नाही. चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या थॉट्स या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कोणाविषयी जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजेच माणूस. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घालणं हे कधीही सोपं जातं. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करत बसू नका. याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे, आपलं भविष्य कसं उत्तम करायचं आहे याचा विचार करा. फालतू आणि खोट्या लोकांवर आकर्षित होऊन फक्त स्वतःचा वेळ उद्ध्वस्त होतो. म्हणून खऱ्या लोकांच्या सहवासात असावं, ज्याने आपल्या मनाचा विकास हा उत्तम होतो. कर्माशी नेहमी प्रामाणिक राहा. कर्माचं फळ हे कधी ना कधी भोगावंच लागतं, नाहीतर पश्चातापाच्या पायऱ्या चढाव्या लागतात. परिवारात आणि समाजात ज्यावेळी वयस्कर आणि समजदार लोक मौन बाळगतात त्यामागे काही ना काही नक्कीच काल्पनिक कथा असते. नासमज लोक बोलतात त्यावेळी कुटुंब आणि समाज या दोन्ही गोष्टी रसातळाला जातात. आठवणी ह्या नेहमीच अविस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेले क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद देखील साजरा केलेले क्षण आठवून देखील खूप रडतो. हीच तर आयुष्याची गंमत आहे. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टींमध्ये गुंतलेलो आपण आपल्याला जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे. शिक्षणावर केलेली गुंतवणूक ही उत्तम व्याज मिळवून देते, त्यामुळे नेहमी शिक्षणावर फोकस करा. आयुष्यात अशा माणसांचं असणं खूप आवश्यक असतं ज्याला मनाची परिस्थिती सांगण्यासाठी शब्दांची गरज अजिबात नसते, ज्याला आपलं मन ओळखता येतो. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. पुन्हा अशा लोकांना जीवनामध्ये स्थान न देता आपण आपला मार्ग बदलणं हीच त्या माणसाची मोठी शिक्षा ठरेल. माणसाला कधी कधी पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचे मार्ग हे मोकळे करत असतात. त्यामुळे संकटांना न घाबरता त्यांना सामोरे जायला शिका. या जीवनात कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज वाऱ्याने उडणारा कोरडा पालापाचोळा तर कधी कालची नयनरम्य निसर्गाची पांघरलेली हिरवळ असते. जेथे निर्मिती आहे याचे निर्माल्य सुद्धा ठरलेलेच आहे. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जीवन हे क्षणभंगूर आहे, त्याला आनंदी बनवा. दुःख कवटाळून बसू नका. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं देखील. दुःख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता क्षणी हे निघूनही जातं. तक्रारींचा पाढा वाचणारे आयुष्यात गणित कधीच बरोबर सोडू शकत नाही. प्रत्येक गोष्ट समजून सांगायची नसते, काही गोष्टी या समजून देखील घ्यायच्या असतात. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. ज्याला यातला समतोल जमला त्याला आयुष्य सोपं झालं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका. चालता चालता लोक विश्वासघात देखील करतात, त्यामुळे लोकांना ओळखायला शिका. हो, हे खरं आहे. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे मला जास्तच आवडते. सुखासाठी धडपड हवं, पण त्यासाठी सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असायला हवी. जे आहे त्यात समाधान मानायला शिका. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवायचं की निराश असलेल्या व्यक्तीला आपल्याला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. जीवनामध्ये आहे त्या परिस्थितीत स्वतःला आनंदी ठेवता आलं पाहिजे. आधार शोधण्याच्या नादात तुमचं मन गहाण ठेवू नका. कोणामध्येही स्वतःला इतकं गुंतू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेत राहील. कारण आपलं आयुष्य हे आपल्या मर्जीप्रमाणे आपल्याला जगता आलं पाहिजे, नाही की ते दुसऱ्याच्या मर्जीने. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतोच, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पण सुद्धा ते देखील दिवस एक दिवस निघून जातात. परंतु एक चांगला माणूस हा नेहमीच चांगलाच राहतो. त्यामुळे आपलं कर्म हे चांगलं ठेवा, जे स्मरणात राहील. तुमचं कोणासाठी तरी थांबणं हे खरंच गरजेचं आहे का, आहे की नाही हे एकदा तपासून पहा आणि मगच थांबा. म्हणजे तुमचा वेळ, शक्ती आणि मनशांतीचे दिंदवडे निघणार नाही. स्वतः काही बनण्यासाठी आधी इतरांची मोजमाप करणं सोडावं लागतं, तर आपली प्रगती करायला आपल्याला मार्ग आणि वेळ देखील मिळतो. गरज असेल म्हणून गोष्टी जोडायच्या नसतात. गरजेपुरती नातीही कधी जपायची नसतात. साथ म्हणून त्यासोबत सांभाळायच्या देखील असतात. जिथे आपली गरज आहे तिथे मात्र आपण नेहमीच तत्पर राहिलं पाहिजे. या जगातील सर्वोत्तम व अति अनमोल भेट म्हणजे एखाद्याने आपल्याला आपल्या कठीण प्रसंगी दिलेला त्याचा बहुमूल्य वेळ व मानसिक आधार. प्रत्येक निर्णय माणसाने घेतलेले असतील असं नाही. काही निर्णय परिस्थिती देखील घेते, त्यामुळे परिस्थितीनुसार वागायला शिका. पुढे मिळणाऱ्या आनंदाच्या कल्पनेने जे सुख मिळते त्या सुखाचे नाव म्हणजेच उत्साह. अतिउत्साह निर्माण करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. आधार शोधण्याच्या नादात तुमचं मन गहाण ठेवू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेतं. म्हणजेच कोणामध्येही स्वतःला इतकं गुंतवून घेऊ नका की तुमचं आयुष्य हे त्या व्यक्तीवर डिपेंड राहील, तुमचा आनंद हा त्या व्यक्तीवर निर्भर राहील.
ज्याला संयमाने वागता आलं, आयुष्यात गडबड करत नाही. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत राहायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ करून तुम्ही बऱ्याच काही गोष्टी त्यावर अवलंबून ठेवता. आयुष्यात दोन गोष्टींना कधीच वाया जाऊ देऊ नका, अन्नाच्या कणाला आणि आनंदाच्या क्षणाला. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो तो अहंकार, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देतो तो म्हणजे आनंद. त्याचं नाव म्हणजे संस्कार. मग तुम्हाला काय घ्यायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. जी लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला जिंकण्याची फक्त सवय असते. आयुष्यात नेहमी तयार राहा. हवामान आणि माणसे हे कधी बदलतील हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही हे देखील पाहणं तत्पर राहतं. कर्तव्य आणि जगणं असं असावं, आपल्या असण्याचा प्रभाव आणि नसण्याचा अभाव समोरच्याला जाणवला पाहिजे. जिथे आपला अभाव जाणवेल तिथे थांबणं योग्य, नाहीतर अशा ठिकाणी थांबणं हे व्यर्थच. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसाच तो ऐकणाराही असावा लागतो. तेव्हाच ज्ञानाचा विकास हा होत असतो. पोटाची भूक आणि गरजा माणसाला दुनियादारीचे सर्व नियम स्वीकारायला भाग पाडतात. त्यामुळे दुनियादारीमध्ये लढत असताना आपली पोटाची लढाईही कोणापुढेही कमीपणाची वाटली नाही पाहिजे. नाती फक्त रक्ताचीच असतात असे नाही. नात्यात सगळ्यात महत्त्वाचे असते ते म्हणजे जाणीव. जाणीव असेल तर परकी माणसे देखील आपली होतात आणि जाणीवच नसेल तर आपल्या माणसांमध्ये देखील परकं होण्याची वेळ येते आणि अशी माणसं आपल्याला परकीच वाटायला लागतात. त्यामुळे रक्ताची नाती आणि परकी नाती यामध्ये आपलं कोण हा फरक देखील आपल्याला ओळखता आला पाहिजे. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या थॉट्स या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.